हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
After. Afterचा मराठीत अर्थ नंतर, मागे, पाठोपाठ, मागोमाग, च्या कारणाने, च्यामुळे, च्या मागे, च्या संबंधी, पुढचा किंवा त्यानंतरचा होत आहे. Afterला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The police were after the thief. दुसरा वाक्य आहे, I felt tired after a long walk. तिसरा वाक्य आहे, What are your plans after graduation? चौथा वाक्य आहे, I don't want to be a housewife after marriage.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.